jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. संगमनेर तालुक्यातील कोल्हारघोटी राज्य महामार्गावर झालेल्या अपघातात जखमी झालेल्या तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची खेदजनक घटना समोर आली आहे. मयत तरुणाचं नाव सुनील ज्ञानदेव सातपुते असं आहे. तीन नोव्हेंबर रोजी रात्री सव्वा आठच्या सुमारास ते दुचाकीवरून संगमनेरहून चिंचपूरकडे जात असताना कोकणगाव शिवारात त्यांच्या दुचाकीला मागून येणाऱ्या कारने जोराची धडक दिली. या अपघातात सातपुते गंभीर जखमी झाले. त्यांना तत्काळ संगमनेर येथील रुग्णालयात दाखल केलं. त्यानंतर नाशिकमधील खासगी रुग्णालयात उपचारासाठी हलविण्यात आलं. तथापि प्रकृती गंभीर असल्याने त्यांना पुन्हा संगमनेर येथे दाखल करण्यात आलं आणि नऊ नोव्हेंबर रोजी उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणात मयत तरुणाचे भाऊ मिलिंद सातपुते यांच्या फिर्यादीवरून तालुका पोलीस ठाण्यात कार चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी पुढील तपास सुरू केला. कर्जत तहसील कार्यालयातील परिचालक प्रल्हाद सोनाजी साळवे यांच्या हत्येतील फरार संशयित मुख्य आरोपी स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने श्रीगोंद्यात जेरबंद केलाय. धन्या उर्फ धनंजय राजाकार काळे असे त्याचं नाव असून त्यास मिरजगाव पोलिसांच्या ताब्यात दिलाय. फेरपलटाने एकमेकांचे जामीन क्षेत्र असलेल्या जवखेड खालसा येथील दोन शेतकऱ्यांविरुद्ध चौदा शेतकऱ्यांच्या शेत रस्त्याचा वाद चार वर्षांपासून सुरू होता. तहसीलदारांच्या निकालाविरोधात प्रांताधिकाऱ्यांकडे अपील करण्यात आलं. रस्ता खुला करण्याचा आदेश देऊन पोलीस बंदोबस्तात महसूल अधिकारी बुधवारी शेतात दाखल झाले. मात्र वरच्या पातळीवर न्याय मागितल्याने वाद संपण्याची चिन्हे दिसत नव्हती. अकोले तालुक्यात आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपाला मोठा धक्का बसलाय. भाजप नेते आणि माजी आमदार वैभव पिचड यांच्या भगिनी गिरिजा पिचड यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. या प्रवेशामुळे अकोले तालुक्यातील राजकीय समीकरणे बदलण्याची चिन्हे आहेत. गिरिजा पिचड या भाजपाच्या सक्रिय नेत्या होत्या आणि त्यांच्या पतीच्या निधनानंतर त्यांची राजकीय सक्रियता कमी झाली होती. त्यांच्या काँग्रेस प्रवेशामुळे अकोले तालुक्याच्या राजकारणात उलथापालथ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. राहुरी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस साठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या प्रक्रियेला गती आली आहे. सहाव्या दिवशी नगराध्यक्ष पदासाठी एक तर नगरसेवक पदासाठी दहा अर्ज दाखल झाले, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी अनुपम सिंह यादव यांनी दिली आहे. दाखल अर्जाची संख्या अकरा झाली आहे. नगराध्यक्ष पदासाठी सखाहरी शांताराम बर्डे यांचा एकमेव अर्ज दाखल झाला. नागरिकांची गैरसोय टाळण्यासाठी काल सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज स्वीकृतीची सोय केली गेली. सोमवारी रोजी सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज स्वीकारले जाणार आहेत. सुरू असलेल्या नगर परिषदेसह आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील गुन्हेगारी आटोक्यात आणण्यासाठी पोलिसांनी चॅप्टर केस विरुद्ध कारवाईचा बडगा उगारलाय. कार्यकारी दंडाधिकारी तथा अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांच्या आदेशानुसार विविध पोलीस ठाण्यांच्या हद्दीतून तब्बल सोळा सराईत गुन्हेगारांची न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात आज पुन्हा एकदा जोरदार विधानाने खळबळ उडाली आहे. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी शरद पवार आणि त्यांच्या पक्षावर थेट घणाघात केला. विखे पाटील म्हणाले, शरद पवारांच्या पक्षात कार्यकर्तेच राहिले नाही, त्यामुळे त्यांना अजित पवारांसोबत येण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. त्यांच्या पक्षाचे अस्तित्व संपुष्टात आलंय. शरद पवारांनी इतकी वर्षे जे राजकारण पेरलं त्याचे प्रायश्चित्त करण्याची वेळ आता आली आहे. विखे पाटलांच्या या वक्तव्याने राज्याच्या राजकीय वर्तुळात तीव्र चर्चा सुरू झाली आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अस्तित्व आणि आगामी निवडणुका या पार्श्वभूमीवर हे विधान महत्त्वाचं मानलं जात आहे. राजकीय वातावरण तापलंय, ही परिस्थिती आता आणखी कोणते वळण घेते याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील इमामपूर घाटात काल मोठी वाहतूक कोंडी झाली. सार्वत्रिक बांधकाम विभागाकडून सुरू असलेल्या खड्डे बुजावच्या कामामुळे दुपारी बारा वाजेपासून सायंकाळी साडेचार वाजेपर्यंत जवळपास तीन किलोमीटर वाहतूक ठप्प झाली होती. कामाच्या ठिकाणी बॅरिकेटिंग केले होते, मात्र वाहतुकीचे नियोजन नसणे आणि पोलिसांचा अभाव यामुळे वाहन चालकांना मोठ्या अडचणीला सामोरे जावं लागलं. चार तास सुरू राहिलेल्या या कोंडीत अनेक वाहन चालकांनी तीव्र संताप व्यक्त केला. इमामपूर घाटात अशा प्रकारे वारंवार होणारी कोंडी आणि कामांच्या नियोजनातील कमतरतेमुळे नागरिकांनी प्रशासनाने तातडीने उपाययोजना कराव्यात अशी मागणी केली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच संपतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.